इयत्ता दहावी, विषय मराठी, कविता चौथी, उत्तम लक्षण. कृती. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. अ. संत रामदास यांनी विचार करून करायला सांगितलेल्या गोष्टी. अपकीर्ती टाळावी, सत्याची वाट धरावी, सत्कीर्ती वाढवावी. आ. कधीही करू नयेत अशा गोष्टी. पुण्यमार्ग सोडू नये, पैज लावू नये, कुणावरही आपले ओझे लादू नये, असत्याचा अभिमान बाळगू नये. ई. तुमच्यातील प्रत्येकी तीन गुण व तीन दोष शोधून लिहा. गुण: इतरांविषयी वाईट न बोलणे, जिद्द, चिकाटी व आत्मविश्वास, गरजूंना मदत करणे. दोष: कुणावरही लवकर विश्वास ठेवणे, बहीण भावंडांसोबत मत्सर, कधीकधी आळस येतो. प्रश्न दुसरा, खालील व्यक्तींशी कसे वागावे असे संत रामदास म्हणतात? अ. तोंडाळ. उत्तर, तोंडाळांशी भांडू नये. आ. संत. उत्तर, संतसंग खंडू नये. प्रश्न तिसरा, खालील गोष्टींबाबत कोणती दक्षता घ्यावी ते लिहा. गोष्टी आणि दक्षता. एक. आळस. आळसात सुख मानू नये. दोन. परपीडा. परपीडा करू नये. तीन. मार्ग. सत्यमार्ग सोडू नये. प्रश्न चौथा, काव्य सौंदर्य. अ. खालील ओळींचे रसग्रहण तुमच्या शब्दात लिहा. जनी आर्जव तोडू नये, पापद्रव्य जोडू नये, पुण्यमार्ग सोडू नये कदाकाळी. उत्तर. उत्तम लक्षण या श्री दासबोधातील एका समासामध्ये समर्थ रामदासांनी गुणसंपन्न आदर्श व्यक्तिमत्वाची महत्त्वाची लक्षणे सांगितली आहेत. त्यांपैकी उपरोक्त ओवींमध्ये तीन लक्षणांचा उहापोह केला आहे.
समाजात वावरताना व्यक्तीने कोणते आचरण करावे हे सांगताना संत रामदास म्हणतात, लोकांचे मन मोडू नये, लोकांनी केलेली विनंती धुडकावू नये, उलट जनभावनांचा आदर करावा, तसेच वाईट मार्गाने संपत्ती साठवू नये. अशी संपत्ती हे पापाचे धन असते, म्हणून सच्शील मार्गाने जीवन व्यतीत करावे, पुण्यमार्ग आचरावा, कधीही पुण्यमार्गाने जाण्याचे सोडू नये. आ सभेमध्ये लाजो नये, बाष्कळपणे बोलू नये या ओळीतील विचार स्पष्ट करा. उत्तर, उत्तम लक्षण या कवितेमध्ये संत रामदास यांनी आदर्श गुणसंपन्न व्यक्तीची लक्षणे समजावून सांगितली आहेत. समूहामध्ये आदर्श व्यक्तीचे वर्तन कसे असावे हे सांगताना संत रामदास म्हणतात, सभेमध्ये वावरताना आपले मत मांडताना कधीही लाजू नये, स्पष्टपणे आपले म्हणणे मांडावे, परंतु त्याचवेळी बालिशपणे बोलून आपले हसे करून घेऊ नये, निरर्थक असे वक्तव्य व्यक्त करू नये, बाष्कळपणे बोलू नये. ई आळसे सुख मानू नये या ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. उत्तर, उत्तम लक्षण या ओवीमध्ये संत रामदास यांनी उत्तम व्यक्तीची लक्षणे विशद करताना आळस हा माणसाचा शत्रू आहे असे ठासून सांगितले आहे. आळस हा माणसाच्या अंगी असलेला दुर्गुण आहे, त्यामुळे कार्य करायला उत्साह राहत नाही व त्यामुळे बरीच कामे खोळंबून राहतात. आळसे कार्यभाग नासतो या समर्थ रामदासांच्या उक्तीमध्ये हेच तत्त्व सांगितले आहे. माणसाच्या मनाला जे षडविकार जडतात त्यात आळस हा एक विकार आहे. दैनंदिन कामामध्ये आळसाला स्थान देऊ नये. आळसामुळे प्रगती खुंटते, भविष्य अंधारते. आळसामुळे मनाला जडत्व प्राप्त होते व माणूस नाकर्ता होतो. आळशी माणसाला समाजात मान मिळत नाही, म्हणून आळसात सुख मानू नये, समाधान मानू नये असे समर्थ रामदास सांगतात.